नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आता सध्या सतत वातावरण बदलत आहे आणि व्हायरल इन्फेक्शनची सुरुवात झालेली आहे. मेडिसिन घेऊनही 10 ते 12 दिवस सर्दी खोकला कमी होत नाही, त्यासाठी मी तुम्हाला काढा सांगत आहे.
या काढ्यामध्ये आपण घालणार आहोत अद्रक. अद्रक हे कफघ्न असल्यामुळे कफाला बाहेर काढते. त्यानंतर दुसरं इन्ग्रेडियंट आहे गवती चहा.
गवती चहा व्हायरल इन्फेक्शनमुळे जी प्रतिकारशक्ती कमी झाली आहे ती वाढवतो. हळद पण अँटीबायोटिकचं काम करते, तसेच प्रतिकारशक्ती पण वाढवते. ओवा वेदना कमी करतो, त्यामुळे घशामध्ये होणारी खवखव कमी होते.
तुळशी ही व्हायरल इन्फेक्शन कमी करते, तसेच कफघ्न आहे. तर आपण हे सर्व साहित्य बघितले, आता आपण काढा बनवूयात.
मी इथे 2 कप पाणी घेते. कप बघा एवढा असा भरलेला घ्यायचा आहे आणि आता याचं आटवून मी फक्त त्याचा 1/4 म्हणजेच अर्धा कप शिल्लक ठेवणार आहे. गवती चहा टाकून घेऊयात. यानंतर अद्रकचा थोडासा तुकडा असा किसून घ्यायचा आहे. आपण अद्रक किसून घेतलेला आहे, तर हे सर्व टाकून घ्यायचं. यामध्ये घालूया थोडीशी हळद पावडर. हळद ही खूप गुणकारी असल्यामुळे रोजच्या दुधामध्ये पण तुम्ही हळद टाकून घेऊ शकता. आता यामध्ये तुळशीचे पानं आणि त्याची मंजिरी घालून घेऊयात. तुळशीचे पानं असेल तर चालेल किंवा मंजिरी आलेल्या असेल तर त्या पण घालायच्या. अर्धा चमचा ओवा. आता हे सर्व उकळायचं आहे आणि फक्त आपल्याला 1/4च शिल्लक ठेवायचं आहे. गॅस फुल करायचा आणि त्यावर आता हे सर्व उकळून घ्यायचं. गॅस फुल करायचा म्हणजे हे पाणी लवकर आटतं आणि साधारणतः 10 मिनिटांमध्ये आपला काढा तयार होतो. काढा कोमट असतानाच प्यायचा. आपण जेवढे पण यामध्ये साहित्य वापरले ते सर्व अँटीव्हायरलचे काम करते, तसंच वेदनाशामक आणि कफघ्न आहे. आपला काढा आता तयार झालेला आहे. काढा आता आपण गाळून घेऊयात. हे बघा, एवढाच काढा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. हा काढा दिवसातनं 2 किंवा 3 वेळा घ्यावा आणि कोमटच घ्यावा. याबरोबरच डॉक्टरांची मेडिसिन पण सुरू ठेवावीत.
पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.